चालते. कपाशीवर आपण जीवामृतची पहिली फवारणी 200 लिटर ड्रममधून 20 लिटर पाणी काढून एका 200 लिटरच्या जर ड्रममध्ये आपण टाकलं, त्याची जर फवारणी घेतली तर मित्र कीटकांची संख्या चांगल्या पद्धतीने वाढते. आता मित्र कीटकांची 2% शत्रू कीटक आहेत आणि 98% मित्र कीटक आहे आपले. जर आपण पहिलीच फवारणी जर रासायनिकची घेतली तर 98% मित्र कीटकावर त्याचा परिणाम पडतो, त्याच्याचमुळं आपल्याला वारंवार रासायनिक खताची फवारणी करावी लागते. आता रासायनिक जर सुरुवातीला जर आपण प्रॉपर जर नियोजन घेतलं तर रासायनिक खतावरचा खर्च आपण कशा पद्धतीने कमी करू शकतो, तर या पद्धतीनं म्हणजे आपण जर मित्र कीटकांची जर जोपासना केली सुरुवातीलाच, जे आपले मित्र कीटक आपल्याच शेतात 98% असतात, शत्रू कीटक हे 2% असते. 2%चा जर आपण जर पहिलीच जर फवारणी रासायनिकची घेतली तर आपल्या 98% मित्र कीटकावर त्याचा परिणाम पडतो. हे घेतल्यानंतर जीवामृतची फवारणी घेतल्यानंतर तिथे आपण जीवामृतमध्ये जे टाकतो त्याच्यामुळं आपले मित्र कीटकांची संख्या चांगल्या पद्धतीने त्याची वाढ होते. वाढ झाल्यानंतर सतत त्याच्यानंतर आपण निंबोळी अर्काची फवारणी घ्या. परभणी कृषी विद्यापीठात आपण बायोमिक्स ज्याच्यात 14 प्रकारच्या बुरश्या इन्क्लूड केल्या आहेत, सगळ्याच त्याच्यात ट्रायकोडर्माचे 6 व्हेरियंट त्यांनी टाकले आहे, त्याचीसुद्धा आपण बुरशीनाशक म्हणून चांगल्या पद्धतीने आपण त्याचा वापर करू शकतो, फवारणीमध्ये करू शकतो आणि ड्रिंचिंगसुद्धा करू शकतो. त्याच्यानंतर नीम ऑइल 5% नीम ऑइल आपण घरच्या घरी तयार करू शकतो. त्याच्यानंतर नीम ऑइलची झाल्यानंतर आपण दशपर्णी अर्क, दशपर्णी अर्काची फवारणी घेतल्यानंतर म्हणजे 15 दिवस जर आपलं शेड्यूल जर ठरवून ठेवला काही 1 तारखेला आणि 30 तारखेला जर आपली म्हणजे 15 तारखेला आणि 30 तारखेला जर आपली फवारणी जर बरोबर बसली 15 दिवसाच्या फेरानं तर आपली त्यात अमावस्या पण येते आणि पौर्णिमा पण येते. म्हणजे दोन्हीमध्ये आपण म्हणतो हे मागची अमावस्या माझी गेली किंवा समोरची माझी अमावस्या गेली. अमावस्याचं गणित प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, पण त्याचं प्रॉपर नियोजन करू शकत नाही. जर आपण घरच्या घरी जर निविष्ठा बनवली, घरच्या घरी जर आपण जर फवारणी केली तर आपली जर नियोजन असलं, कपाशीचं पीक किती 6 महिने, 6 महिन्यात जर आपण समजून घ्या प्रॉपर जर नियोजन जर घेतलं तर किती फवारण्या होईल 6 महिन्यात? 12 फवारण्या, त्या बी घरच्या घरी. जर लयच आवश्यकता वाटली आपल्याला तर आपल्या मित्र कीटकांना पाहुणचारच द्यायचा आहे. तर तुम्हाला वाटते बोंडअळीचं नियोजन जेव्हा आपण बोंडअळी आपल्या शेतात ऑक्टोबर महिन्यात येते तेव्हा आपण आपल्या मित्र कीट म्हणजे शत्रू कीटकांना पाहुणचार म्हणून आपण तेच देऊ शकतो. मित्र कीटकांनाही पाहुणचारच आहे जर आपण जर रासायनिक मारतो म्हटलं तर. आम्ही मागच्या वर्षी कपाशीचं पीक घेतलं, गावात सुद्धा आता व्हिडिओ चालूच आहे. ही गावात आम्ही पिवळे निळे लाल जे आपले सिम्बॉल असते जे याचे रासायनिक खतावर रासायनिक कीटकनाशकावर त्याचा आम्ही गावात प्रसार केला होता आणि गावात सगळ्यांना जनजागृती त्याची केली होती की जेणेकरून आमच्या गावामध्ये सर्वात जास्त वांगीचं पीक घेतलं जाते. वांगीमध्ये एवढे जहाल कीटकनाशक मारले जाते की त्याची हद नाही. आज माझ्या गावात बहुसंख्य 50% लोकांना दुरूनच पाहावं लागते. कमीत कमी 50 ते 60 फवारण्या कुठे वांगीवर गेल्या नाही. प्रत्येकाला आज शहरातला जो कॅन्सर आहे तो आपल्या घराघरापर्यंत पोहोचला आणि कॅन्सरचं नियोजन हे आपल्या.